हे बघा बघा कसा भेटलाय बघा, खतरनाक एकदम एकदम मोठा पीस आहे स्वर्गीय.
मोठासा एकदम पीस, एकदम हा बघा, आला आला आला.
थांबा जरा, बघा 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 बघा,
हा बघा बिलातून बाहेर येतोय, काढला बिलातून बाहेर.
हा एक नंबर पीस काढलेला आहे इरमा.
एक नंबर पीस आहे, खतरनाक मोठा पीस भेटला बघा.
हे बघा
आतापर्यंत एकदम स्टँडर्ड पीस ना, धांडे आहे मोठा.
एक नंबर एकदम.
हा एका हातात पकडा.
वरती बघा असा.
अरे वा, खतरनाक.
ओ हो हो हो, इकडे काढू आता.
हा बघा आला.
अरे बापरे, हा बघा खेकडा बघा, एक नंबर. पहिलाच खेकडा, साईज पण मस्त आहे. अरे आहे का बऱ्यापैकी आहे
हो बरोबर.
बघूया. आणि पूर्ण हात बघा, पूर्ण हात आतमध्ये जातोय. आला हा बघा फडके.
हो बघा काढलं बघा यांनी.
अरे वा, एक नंबर आहे, मस्त आहे पीस.
हा सणसणीत आहे. ह्याच्यात पण बघा काय घालून.
अरे एक नंबर आहे बघा, मोठा पीस आहे.
हो जाणता म्हणजे सणसणीतच आहे.
जाणताय पण आपण, सनसनीत आहे. जरा धुवा धुवा त्याला चिखलामध्ये. हे बघा चोरग्यांना इकडे काढलं ना अजून एक खेकडा. आणि बिल भरपूर मोठा होता ना,
हम्म.
वाकडा तिकडे बिल होता एकदम.
वाकडा तिकडा होता, दाखवा. अरे वा, एक नंबर स्वर्गीयांनी पकडलं नाही. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो आज आलो आपण खाडीमध्ये खेकडी शोधायसाठी. ती पण खेकडी आपण कशाने शोधणार आहोत माहिती आहे? आकड्याने. आकड्याने म्हणजे हात घालतात त्या बिलामध्ये, बिलामधून खेकडे कशा पद्धतीने शोधून काढतात ह्या तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्यासोबत इकडे आहे किरण दादा आणि इकडे आपले आहेत काका. हे काका आहेत ना, या बिलातून खेकडे शोधून काढणार आहेत. काका कशा पद्धतीने खेकडे काढता शोधून?
हे बघा, आता हात घालायचा पहिला, हे घालायचं म्हणजे सरी घालायची आकडा, आकड्याने नंतर मग हात घालायचा.
हा हा म्हणजे आकडा. हा हा
जवळ असा तर हात घालायचा, नाही तर मग आकड्याने करायचा.
म्हणजे जवळ असला तर हात घालायचा.
हात घालायचा.
तर आता आपला बी लागलाय पहिला खेकडा.
हा लागलाय.
बघूया काका इथे पहिला खेकडा काढतात आहेत.
इकडे काढू आता.
हा बघा आला.
अरे बापरे, हा बघा खेकडा बघा, एक नंबर. पहिलाच खेकडा, साईज पण मस्त आहे. अरे वा, पहिलाच खेकडा भेटला. दाखवा इकडे काका. वा वा वा, एक नंबर.
इकडे पण इकडं
पहिली स्टार्टिंग झाली आपली, बोनी झाली आहे. आणि ही बाबा आपली बाणकोट खाडी, या साईडला बाणकोट खाडी आणि आपण आंबवणीच्या साईडला आलो.
मस्तपैकी बघा मिळालाय. कुठे पकडला बघा, हा समुद्र आहे एकदम. इथं
इकडे किरण दादा पण आहेत आणि इकडे आजोबा पण आहेत आपल्यासोबत. तर आम्ही चौघ जण आहेत आणि आमच्यासोबत ना ज्या दोन आजी आहेत ना त्या वरती महाराया शोधतायत. त्या महारायाचे व्हिडिओ तुम्हाला नंतर दिसेलच. आणि त्या महाराया शोधतात. तर आम्ही आता सध्या तरी खेकडे शोधतोय. चला आता दुसरं बिल बघायचं ना का?
हम्म.
चला दुसरं बिल बघूया. आता दुसऱ्या बिलात आहे काय? पहिल्या बिलात आपला खेकडा भेटलाय. हे बघा, आपल्याला इकडे दुसरा खेकडा लागलाय आहे. बघूया त्या बिलामध्ये आहे ना,
हम्म.
आहे म्हणतायत.
आता झाला.
काढला पण बघा पटकन.
काढला दाखवा, मोठा आहे.
हम्म. हा बघा,
अरे वा, हा बघा चिखल लागलाय ना त्याला,
सणसणीत आहे.
चिखल आला.
चिखल लागलाय चिखल.
धुवून घ्या धुवून घ्या.
दुसरा खेकडा काढला इकडे.
दाखवा बघूया.
हा बघा दुसरा खेकडा आहे,
यस, हा इकडं मस्त आहे बघा, छान भेटला एकदम. इकडं दुसरा खेकडा आम्हाला भेटला.
दुसरा खेकडा भेटला दुसरा. जसे जसे जमा करतो ना तसे तसे या पिशवीमध्ये टाकायला सुरुवात केली आपण.
हे बघा समोर आहे ना पांगळोली गाव आहे समोर.
दुसरा खेकडा भेटला. आता पुढचा पुढच्या बिलात बघायचं ना आता.
आता वाटतं यश पुढच्या बिलात, पुढच्या बिल
हा आता पुढच्या
हे बघा ह्या इकडे बिलामध्ये ना खेकडा भेटला आपल्याला आहे. बघूया. हा बघा, हा बघा खेकडा, हा बघा इकडे आला, हा बघा, हा बघा खेकडा. तिकडनं हात घालतात ना तसा तसा तो इकडे येतोय खेकडा.
चांगली काढता इकडून.
आला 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 त्यांच्या हातात ना, आला ना,
नाही आला.
साईडला बघूया, साईडला बघूया.
ना आला, तिकडेच गेला त्या साईडला.
गेला
हा गेला तो.
येईल इकडे तू आला.
हा बघा आला आला, येतो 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 वरती. हा बघा आला, या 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 या.
या पकडलाय बघा.
हा बघा खेकडा, बघा खेकडा बारीक आहे ना. अरे वा. हा बघा खेकडा कसा काढला बघा. छोटा आहे ना खेकडा, बारका खेकडा भेटलाय. असे ना बिल आपल्याला रापत जायचे, त्याने ना इकडनं आकडी टाकली आणि इकडनं ना इकडनं येत नव्हता बाहेर, म्हणून इकडं आतमध्ये बिल तयार केलं, त्या बिलातून बाहेर पडला खेकडा. आतापर्यंत आपल्याला तीन खेकडे भेटलेच आहेत.
किती भेटले केवढी? किती खेकडी भेटली हो?
तीन.
तीन भेटले ना.
तीन भेटले, तीन. कांजीला आणखी पाहिजे दोन चार.
हे बघा इकडं अशा पद्धतीचं बिल आहे आणि त्या बिलामध्ये ना खेकडा लागलाय वाटतं ना. आवाज येतोय ना त्याचा, त्याच्यामध्ये आवाज येतोय आहे.
आवाज येतो.
आणि बघूया आता कशा पद्धतीने काढतायत ते. मे मेहनत बघा किती मेहनत.
तुमचा आकडा नका काढू, कपडा आले विसरून तिथे.
आता कपडा आहे ना,
हो पान पडेल भाऊ सगळे खाली, व्यवस्थित ठेवा त्याला.
हा बघा बिलामध्ये हात घातला आता. भेटला भेटला बोलतायत, बघूया किती मेहनत आहे बघा.
बारका साईज.
बारका आहे, आला वरती,
आला कारला.
कुठं आहे? हा बघा बारका आहे, बारका आहे. एक आंगडा तुटला काय?
हम्म तुटला एकदम.
दाखवा.
एक आंगडा तुटलाय. हा बघा खेकडे, खेकडे चिंबोरी मस्त आहे की. आतापर्यंत पाच सहा भेटलेत ना, पाच सहा भेटलेत आहेत.
हम्म एका फिरतो.
मी आणि माझ्या पुढे जाऊ.
हे बघा चिखलातून कशा पद्धतीने जातोय ना खेकडे पकडायला दिसत असेल. या दोन हातामध्ये दोन सळ्या असतात ना, त्याला आपण आकडे बोलतो ते, आणि हातात पिशवी आणि चिखलामधून चालायचं आहे बघा पूर्ण. इकडे साईडला सर्व आहे ना, सर्व झाडे आहे, खारफुटी वना सर्व. शिंपला आहे, फुटलेला आहे ना.
बाजार.
आणि इकडनं मस्त आहे की शोधत चालू आहे खेकडे. जिथे बिलं दिसतील ना, अशा पद्धतीने बिलं दिसली. बघा इकडे बिल आहे वाटतं ना, बघा इकडे बिल आहे, बघूया. या बिलामध्ये असला ना पहिला हात टाकायचा आणि मोठा असला तर मग आकडे टाकायचे ना.
हम्म मग लांब बिल असला तरी आता टाकायचं.
हां, तर ह्या बिलामध्ये आपल्याला नाही भेटला, पुढे बघूया आपण. पुढे बघूया बिलामध्ये कुठला खेकडा भेटतोय आपल्याला. थोडे आहेत का बिलं दिसत आहेत काय? आहेत ना पुढे बिलं? पुढे पण बिलं आहेत. आणि बघूया आज आपल्या नशिबामध्ये किती खेकडे आहेत ते आपण बघूया. तुम्हाला दाखवण्याचा उद्दिष्ट एकच की आपल्याला खेकडे कशा पद्धतीने पकडतात ते. आपल्याला दहा भेटू दे, पंधरा भेटू दे, आपल्याला फक्त दाखवायचं तुम्हाला कशा पद्धतीने खेकडे काढले जातात ते. जास्त टाईम थांबणार ना आम्ही, थोडेसे आहेत ना बिलं बिलं बघणार आहोत आणि तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. दहा बारा भेटले खेकडे आपल्याला तरी बस झाली. हा बघा समोरच बघ कसला मोठा खेकडा भेटलाय मला. हा मला दिसला आणि बसला बघ कसला मोठा, आत्तापर्यंत सर्वात मोठा खेकडा असला ना.
हम्म हा बघा डांग्या बघा,
हा बघा कसली साईज आहे बघा. हा बघा मोठाच खेकडा एकदम, चिखलामध्ये कसा बसलाय बघा.
हा डांग्या
उचल, अरे एक नंबर.
हम्म.
तुम्हाला दिसला नाही चोरग्या?
नाही, मीच नाही गेला. काय बिलास नाही गेलीस.
हा बघा मोठाच खेकडा एकदम नाही.
सणसणीत.
हम्म.
मी काढला सगळे.
हा.
हा बघा कसला मोठा खेकडा आहे. दाखवते ना तुम्हाला, पकडून दाखवते. दाखवा इकडे पकडून आता. मस्त खेकडा भेटलाय, पकडायला भेटत नाही ना लवकर. अरे वा, हा बघा कसला सनसनीत पीस आहे. धुवा धुवा जरा पाण्यात बघा याच्यात. पीस बघा कसला मोठा आहे, सनसनीत पीस आहे. आतापर्यंत स्टँडर्ड पीस आला एकदम.
इकडे आपण दाखवा स्टँडर्ड पीस, डांग्या पीस आहे बघा.
धांड्या धांड्या
त्याच्या पाठीमागे आणखी मोठा पीस आहे.
दाखवा इकडे दाखवा. हा बघा कसले मोठे नांगे आहेत त्याचे, लाल लाल नांगे आहेत ना पूर्ण.
एक नंबर बसलेला भेटला इकडे.
कुर्ले काय आहे?
नाही कुर्ला आहे.
कुर्ला आहे ना, कुर्ला आहे कुर्ला.
कुठला आहे?
चला जाऊया ना पुढं.
हम्म.
इथं समोरच चिखलात बसलेला चोरगे.
मी असा गेला का?
चोरगे इकडनं गेलात ना तुम्ही?
हम्म. हे काय?
यार बघा पहिलाच खेकडा बघितला मी. चिखलामध्ये वरतीच बसलेला होता, आपल्या बिलामध्ये काही दिसला नसता.
लकी आहे, लकी आहे, लकी आहे, येस लकी आहे.
मस्त मस्त खेकडा भेटला मोठा.
हा सनसनीत एकदम नाही.
हा चोरगे इकडनंच गेलेले, त्यांना दिसला नाही पण. चला पुढे बघूया अजून, शोधूया ना बिला अजून.
दहा तेरा काढायचे जाऊया.
चोरग्या आहे का खेकडा तिकडे?
हा आहे.
बघा तिकडे खेकडा लागलाय चोरग्यांना. आपण इकडनं चालतोय कांदळवनातून. मोठा आहे का बारीक आहे?
बोटा मोठा आहे चांगला.
मोठा आहे.
मस्त एक नंबर आहे.
कुठे बिल कुठे आहे?
हा बघा.
या बिलात आहे का इकडे? बघूया.
कुठं आहे?
मोठा सनसनीत आहे बोलतो.
काढलाच आहे ना तुम्ही?
हा चिरो नाही काढला, फरका काढतो.
हा तेच बोलतोय.
बघा आकडी घालतात आता आणि आकडीने अरे अरे हा बघ कसला मोठा आहे, एकदम
हा
हो हो एक नंबर आहे.
स्टँडर्ड पीस आहे एकदम. हा बघा आंगडा बघा, वा येतोय सनसनीत आहे हो मोठा.
मी हाताने काढू काय?
अरे हा बघ आंगडा बघ कसला मोठा आहे बघ, खतरनाक बसलाय तो. ये पकड बोल वरती ये. हा बघ आंगडा बघ कसला आहे त्याचा,
दोन मिनिटं थोडं. हे बघा हे बघा हे बघा, हे काढू नका जरा, खेळू. हे बघा बघा कसा भेटलाय बघा, खतरनाक एकदम, एकदम मोठा पीस आहे स्वर्गीय.
मोठाच आहे एकदम पीस एकदम.
थांबा जरा.
हा बघा आला आला आला.
बघा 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 बघा,
हा बघा बिलातून बाहेर येतोय, काढला बिलातून बाहेर.
आ एक नंबर पीस काढलेला आहे मग.
एक नंबर पीस आहे, खतरनाक मोठा पीस भेटला बघा आतापर्यंत, एकदम स्टँडर्ड पीस ना.
हे बघा एक नंबर एकदम.
धांडे आहे मोठा, कसला आहे बघा.
धांड्याला पकडा,
पकडा त्याला, नाही तर जाईल परत बिल, तो चाललाय. खतरनाक चोरगे पकडला हो पीस,
तुझी देऊन जाईल तो. हो वरती पकडा, एका हातात पकडा बघ रे, एका हातात पकडा,
एक नंबर. दाखवा इकडे पकडा. हा एका हातात पकडा.
वरती पकडा असा.
अरे वा खतरनाक.
ओ हो हो हो, दोन हातात पकडा, दोन हाताला असा.
थांबा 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 असा असा इकडे पकडा, इकडे पकडा.
हा यश पकड, यश पकड,
अरे हा बघा
यश
सोडा. हा बघा कसला मोठा पीस आहे, एक नंबर. मी पकडलाय पीस, खेकडा खतरनाक.
यश.
बघा कसला मोठा साईजचा खेकडा आहे.
हा फोडा म्हणा.
हा फोडला बघा, रक्त बघा, बघा रक्त काढला बघा, पकडला.
धांड्या धांड्या. अरे बापरे, रक्त काढलं ना तुमचा दाखवा.
हा बघा.
बघा खेकडी ना पकडणे सोद साधं सोपं काम नाही, ज्याला येतं त्यानेच काढावं ना खेकडी, नाही तर बघा कसली रक्त आली. दा लागले मजबूत लागलंय,
हे बघा हे बघा बघूया.
हा
मोठा होता ना. आणि आंगडं पण बघा त्याचा कसला आहे, चावल तर काय हा कसला मोठा साईजचा पीस आहे.
यश
आता पुढे जायचं ना आता.
इकडे जायचं.
हा आता पुढचा बिल बघायचं आपल्याला, तर चला पुढच्या बिलात जाऊया. हे बघा इकडनं आता पुढे चाललो आहे आणि ह्या बिलामध्ये ना मोठा खेकडा पकडला आपण, धांग्या मोठा नाही.
डांग्या एक नंबर.
आणि बघा इथे पाणी भरत चाललंय आता आणि आपल्याला खेकडे बऱ्यापैकी भेटलेच आहेत, तरी पण आपण अजून शोधतोय खेकडे आहेत. बघा चोरग्यांना हा बिल भेटलाय आहे आणि याच्यामध्ये खेकडा आहे ना चोरगे.
हा आहे.
हा बघा अशी तिकडनं आलो, तिकडनं खेकडा शोधून आपण तिकडे आपल्याला खेकडा एक भेटला आणि बघा इकडे एक बिल भेटला, या बिलामध्ये पण खेकडा आहे.
चला
हे बघा बिलामध्ये हात घातला यामध्ये आहे का बऱ्यापैकी आहे
बऱ्यापैकी बऱ्यापैकी आहे.
हो बरोबर.
बघूया. आणि पूर्ण हात बघा, पूर्ण हात आतमध्ये जातोय. आला हा बघा फडके.
हो बघा काढलं बघा आईने.
अरे वा एक नंबर आहे, मस्त आहे पीस.
हा सरासरी आहे.
पण बघा काय घालून
अरे एक नंबर आहे बा, मोठा पीस आहे.
हो जाणता म्हणजे सणसणीतच आहे.
जाणताय पण आपण. हा, सनसनीत आहे. जरा धुवा धुवा त्याला चिखलामध्ये. हे बघा चोरग्यांना इकडं काढलं ना आपण एक खेकडा. आणि बिल भरपूर मोठा होता ना,
हम्म.
वाकडा तिकडे पिलो होता एकदम.
हा वाकडा तिकडा होता. दाखवा. अरे वा, एक नंबर स्वर्गीयांनी पकडलं नाही, खतरनाक.
इकडे बघा चोरगे.
बघा मोठा पीस आहे एकदम. सोडा सोडा इकडे बघू दे. हा बघा खेकडा.
हा बघा,
अरे वा, कसला भेटला एकदम नांग्या. चालतोय का चालतोय नांग्या नांग्या मोठा खतरनाक भेटलाय. अजून तिकडे पण बिल आहे का एक?
हा बघा,
या साईडला इथे पण एक बिल आहे. आणि बघा या बिलातून खेकडा काढला ना इकडनं, या बिलातून तो इकडं सोडला आपण.
हा बघा पकडायला चोरगे.
पकडा आणि टाका पिशवीत.
मी पकडलाय, पकडला बघा मी.
मस्त भेटले तर आतापर्यंत भेटले आपल्या बऱ्यापैकी खेकडे भेटले आहेत. हा बघा चोरग्याने पकडला हाताने परत. आणि आता पिशवीत टाकून देऊ आपण. टाका,
हा पैसे टाका.
बिंदास पकडतात चोरगे. हाताला खेकडा चावला पण काय खेकडी पकडायची सोडत नाही ना खेकडे, खतरनाक पकडतात आहेत. इकडे एक बिल भेटलाय आणि बिलामध्ये हात टाकला आपण आहे. बघूया खेकडा लागतोय काय. हाय वाटतोय खेकडा.
हम्म, हाय हाय.
हाय मोठा आहे,
हम्म, हाय मोठा आहे. आमच्या गावात त्याच्या एवढाच आहे.
मोठा आहे त्याच्या एवढा.
हम्म, ते
आपण मोठा आहे बघायला.
थांबा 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 तिकडे थांबा. अरे वा एक नंबर हो, कसला मोठा बीच आहे.
हो अरे हा बघा इकडे पण भेटलाय.
हा
भेटला ना किंवा भेटला.
चोरगे तिकडे पण आहे. थांबा दोन मिनिटं थांबा.
हा जा जा तुम्ही जा तिकडे जाऊन या,
नाही पाय पाय
काढता
जाऊन या.
घातला.
तुम्ही?
हा जाऊन या, मी झाडून ठेवलंय त्याला.
हा थांबा थांबा, तिकडे धरला नाही. कुठे आहे दाखवा, कुठे आहे? किती आहेत किती आहेत?
हा बघा तिकडे एक भेटलाय. हा बघ तिकडे काय.
अरे हा बघ बाहेरच होता असाच.
हा
अरे कसला मोठा सण.
असा असा पाय असा पाय घातला
हा अरे एक नंबर.
हा बघा ह्याने शोधलाय, होडकाने शोधला.
मगाशी मग असाच भेटला ना मला एक, मगाशी मग असाच भेटला, सनसनीत पीस भेटला रे.
होड
दाखव वरती काढ, वरती काढ त्याला.
हो मग
चिखलातून वरती काढ त्याला. नाही नाही किरणदा चावेल तो.
वरती काढ.
त्याला वरती काढ, पहिले वरती काढ आणि घे. बिलामध्ये चावेल तो तुझ्या. अरे वा, धामण्याने पकडलं डेअरिंग. आम्ही कोणाला ऐकतो काय?
डेअरिंग पकडायचं, डेअरिंग
काय पकडा
डेअरिंग डेअरिंग करतात आहेत. बघूया
डेअरिंग अंगाशी यायची, डेअरिंग डेअरिंग अंगाशी यायची,
धामणे पकडतायत. अरे परत कोयत्याला त्यांनी चावलं.
सोडत नाही.
सोड.
बघ बस चालेल का बघ.
मस्त आहे बघा, मोठा खेकडा भेटला एकदम. आणि तिकडे चोरग्याना पण एक लागला खेकडा आहे.
आणि पहिला हा काढूया.
हा बघा सनसनीत पीस आहे एकदम, खतरनाक पीस भेटलाय.
बघा सनसनीत पीस आहे एकदम मस्त पैकी.
मला दाखवला ना.
बघा
हा घ्या घ्या
हा तिकडे ते बघा तिकडे
चोरग्या, चला
तिकडेच घ्या.
हा बघा चोरग्याना पण तिकडे लागला.
चोरग्या दाखवा, चला आपण चला.
इकडे किरणदाला पण पीस लागलाय मस्त की मोठा आहे.
मस्त मोठा मोठा पीस भेटलाय बघा.
आणि इकडे चोरग्याना पण लागलाय.
इकडे चोरग्या पण मस्त मोठा पीस मिळाला तिकडे पण.
हा बसला होता.
तर किरणदा तर
जाता जाता हा बसलेला मोठा
हम्म पाय
हा वरतीच होता.
हिरवा.
पाय घातला
हा बघा थांबा थांबा जरा पकडा जरा.
माझा हात.
हा हा बघा.
आला इकडा. मोठा आहे का पीस?
हो मोठा मोठा आहे.
मोठा आहे, मोठा पीस आहे बोलतो.
हम्म.
बघूया.
बिलामध्ये हात घातला आपण आहे. बघूया किती मोठा सनसनीत आहे.
तर भेटला का? मोठा आहे काय पीस?
मोठा आहे.
सावकाश सावकाश, बघा सोडत ना अजिबात ते. काढणार वाटतं चोरगे, काढणार बिलातून खेकडा. आला? हा बघा आलाय, वरती आलाय. कुठं आहे
हो
दाखवा. हा बघा मित्रांनो, बघा कसला मोठा सनसनीत पीस आलाय. अरे एक नंबर, खतरनाक मोठा पीस भेटलाय.
हो बघूया बघूया चोरगे
दाखवा इकडे, एक नंबर पीस भेटला. दाखवा, धुवा धुवा जरा, धुवा पाण्याने.
आणि धुवाय
हा बघा कसला मोठा साईजचा पीस भेटलाय. ही असते हाताने, म्हणजे आकडे असते ना लोखंडी, त्याने खेकडे पकडायची पद्धत दाखवा. ते आकडी दाखवा कशा पद्धतीची असते ती आपली. ही बघा, ही इकडे आकडी आपली, आणि ह्या आकडीने खेकडी पकड पकडायला आलो आपण. आणि मस्त खेकडा भेटला, मोठ्या साईजचा भेटला खेकडा. हा बघा कसला मोठा पीस काढलाय, खतरनाक पीस काढलाय चोरग्यांनी. दाखवा, पकडा पकडा असा तो आंगडा दाखवा. हा बघा, आतापर्यंत दहा एक खेकडे भेटलेत ना आपल्याला, दहा एक खेकडे भेटले, दहा बारा.
जाय.
आणि एक मगाशी ते समोरच पीस भेटला आपल्याला ना. बाबा तुम्ही शोधून काढलात ना, बाबांना भेटला या एक नंबर पीस काढला शोधून.
हो.
मोठ्या साईजचं पीस. आता इथे लागोपाठ दोन भेटले, तिथे एक भेटला आणि या बिलामध्ये एक भेटला. हा राखलेला बिल होता काय?
डॉक्टर असतो नेहमी.
हा इथे राखलेला बिल होता आणि ह्या बिलामध्ये पण भेटला आपल्याला.
ना.
अजून आहेत का बिला?
आता तिथे खाली जाऊया ना मग पण मग
हा चला तिकडे खालती पण बघूया आपण, तिकडे भेटतात का बिलामध्ये.
पाणी नाही राहतं तर बघू तिथे.
हा चला,
मंडळी इथे पण एक खेकडा भेटला इकडं मस्त बिल बघितलं त्याने, बिल दाखवला त्याला मस्तपैकी.
हे बघा इकडे चोरग्याना खेकडा भेटला एक. बिलामध्ये हात घातलेला का चोरगे?
लो खातं तो.
आहे काय?
हाय हाय
हाय हाय सनसनीत आहे,
बारका आहे का मोठा आहे?
हाय बारका आहे.
सनसनीत करा, बारका बोलू नका, मीडियम साईजचा तरी काढा. आता काढलेत ना मोठमोठे तसे पीस काढा. हा बघा इकडे हात घातला आता. मोठा आहे का बारका आहे?
मोठा मोठा आहे.
मोठा पीस आहे.
हो.
बघूया आता खेकड्याची साईज आपल्याला समजेलच.
सनसनीत पीस आहे एक.
मोठा पीस काढा, मोठा पीस काढा. आला काय? आला,
धरलाय परक्याशी, बिन परक्याशी धरलाय.
धरलाय काय?
हो.
बघूया बघूया सनसनीत पीस आहे का बघूया आपण. आला का वरती? बघा मेहनत बघा याच्यामध्ये. आ बघा, अरे वा मस्त पीस आहे.
हो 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 बऱ्यापैकी आहे.
हा बघा खेकडा, खतरनाक पीस भेटलाय आपण आहे. चांगला पीस आहे आपण. त्याचा एक नांगा तुटलाय काय?
एक आंगरा तुटलाय.
एक आंगडा तुटलाय आहे.
हा मस्त पीस भेटला.
मस्त काढला.
बघा चोरग्यांना हातामध्ये घेतलाय तो खेकडा.
आग लागली.
दाखवा चोरगे किती आहे.
हा बघ.
अरे वा, मस्त साईज आहे. आणि तिकडे पाणी नाही धुवायसाठी ते धुवून दाखवलं असतं तुम्हाला. आतापर्यंत आपल्याला अकरा बारा खेकडे भेटलेत आहेत, म्हणजे डझनभर भेटलेत ना आपल्या खेकडे, डझनभर जास्त खेकडे भेटलेत आपल्याला.
हो, डझन जास्त आहेत.
झाला.
आणि मस्त मस्त मोठे मोठे खेकडे भेटलेत आहेत. अजून आहेत का बिला खालती?
आणि ते पाणी नसला, पाणी आलंय. चला ते आंबट प्युअर आहे
तर चला इकडे पण आहेत ना, मला वाटतं बिला आहेत वाटतं.
आणि मासा जाऊ असं इथं.
हे बघा चोरग्यांसोबत चाललो आपण. चोरग्यांना इकडे बिल आहे ना सापडलाय आहे, बिल सापडलाय.
बीळ बघा केवढा मोठा आहे, मस्त पैकी बीळ आहे. ह्याच्यामध्ये खेकडा सापडलाय.
चोरग्या आहेत बिलात?
आहे आहे.
बघा आकडा टाकून हाय दिसतोय का याच्यात?
हा बघा. हाय.
अरे बिल मोठं आहे, जबरदस्त बिल आहे.
आपण चांगला डांगे आहे,
हा बघा.
हा आवाज येतोय ना, आवाज
हां.
गण्या आहे, गण्या मोठा गण्या आहे.
येतोय. मोठा डांग्यात दिसतोय मला पण. बघूया. असं येत नसला बाहेर की दोन सल्याने काढायचा बाहेर.
बघा आता.
हो.
हा संजय सोया मोठा आहे बघा. हा बघा खेकडा बघा केवढा आहे,
बघा चोरग्यांच्या ना हाताने खेकडे काढतात आहेत.
खतरनाक आहे बा. एक अर्धा तास झाला आहे जास्त. बघा मारलं ना त्याला.
मोठा पीस आहे. अरे एक नंबर.
हा बघा
मारला त्याला,
मेला मेला.
मेला.
मेला काय तो?
त्याला अर्धा तास झाला त्याला हे करताना.
तो कंटाळला मला वाटतं, दमला दमला ना तो.
दमला दमला तो.
थोडा हाय जीव त्याच्यामध्ये. हा बघा इथे थोडासा जीव आहे त्याच्यामध्ये.
मस्त बनवते कांजे है ना.
तो मोठा पीस होता ना चोरगे, मोठा पीस होता एकदम
हो, मोठा मोठा होता बघा.
कांजी कांजी बनव याची.
खतरनाक भेटला पीस.
पिशवी काय भाभी इकडे?
आता जायचं आहे ना चोरगे, आता बाहेर जायचं ना.
चला आता झालं, भरपूर या. हां,
तर बघितलं किती भेटले तरी आपल्या खेकडे
पण डझनच्या वर येतात.
डझनच्या वरती ना, तरी चौदा पंधरा असतील.
हां, चौदा पंधरा असतील.
खेळ काढतायत.
हे बघा इकडे ना या बिलामध्ये खेकडा भेटला आपल्याला. बघूया वरती येतो का. हाय काय मोठा आहे बारका आहे?
हाय हाय. बार काय काय जोर आहे रे, जोर आहे काय माहिती नाही.
कुठं आहे?
बघता थांबा.
अरे वा, हा बारका आहे का? आणि अजूनही काय आतमध्ये?
बघतो आधी, थांबा.
हा बघा एक तर खेकडा भेटला आपल्याला पहिला आहे.
डबल आहे.
डबल आहे.
हां,
जोडपा आहे. कसं समजतं तुम्हाला?
ही बायको निघाली बरी.
पहिली
मादी निघाली मादी.
बाई.
बायको आहे, पहिले मादी निघाली म्हणजे कुर्ली ना.
हां,
हा
आणि आतमध्ये आता कुर्ला असेल ना एक मोठा?
हे कुठला असेल आहे मळ आहे तर त्याचे
मोठा आहे का बारका आहे तो?
मोठा कुर्ला आहे तो.
कुठला मोठा आहे.
मोठा असेल ना तो. बघूया आता पहिला खेकडा भेटला, आता दुसरा खेकडा बघूया. जोडपा होता का हा?
हो, जोरपा. हा काय आहे,
मोठा का बारका आहे?
बारकी कुर्ला कुर्ला असतो मोठा सनसनीत.
मोठा काढा, मोठा काढा, सनसनीत पीस काढा एकदम.
मोठाच आहे.
मोठा आहे. अरे वा शाबास. बघूया.
आला आला वाटतं. हा बघा, अरे बाबा कुर्ला भारी आला एक.
आला दाखवा. अरे वा, एक नंबर पीस आलाय. जोडपा होता ना, जोडपा होता, जोडपा बघा
जोर पावता जोर पाव.
सगळे धुवा त्याला, चोरपायला धुवा.
मस्त काढलाय पीस आहे. दाखवा केवढा आहे बघूया. आणि आता जायचं ना आता घरा खात ना, मस्त खेकडे भेटलीच आहेत.
आता घरी आणि नाही.
त्या लोळवा गटारी करू, गटार करू नको.
तर बघा तिकडे आहेत ना, तिकडे धुवायला गेले, तुम्हाला दाखवतो किती पीस आहे. जोडपा होता ना हा, जोडपा होता, जोडपा.
हो जोर पावता.
हा बघा मस्त पीस आहे आपण, दांड्याचा आपण.
हो
हा बघा मोठा पीस आहे एकदम.
इकडे पण दाखवा.
जोडपा होता, जोडपा हा.
थोडा पीस आहे बघा मस्तपैकी, दोन मिळाले.
आता जायचं आहे ना आता, आता चला, आता आपले खेकडे आहेत ना मस्त हे काढून झाले आहेत.
हो जर झालं.
आणि पहिले नदीवर जाऊन धुवायचे आहेत काय खेकडे,
चला पाण्यात धुवायचे, पाण्यावर.
हो नंदीर
पाण्यावरती धुवायचे आहे ती, आणि नंतर तुम्हाला दाखवतो किती खेकडे भेटलेत ते.
Okay okay.
तर चला आता खादनातून बाहेर पडतो इकडे आपण. आणि भरपूर मेहनत होते आजची. आणि पाय आहेत ना एवढे दुखायला लागलेत ना चिखलामध्ये, खरोखर अत्यंत पाय आहेत ना भरपूर दुखतात आहेत. जे आपण बोलतो ना गुडघे आणि ज्या पोटरे असतात त्या भरपूर दुखतात आहेत. तर चला तिकडनं बघा किरण दादा आहे ना, तिकडनं आता बाहेर पडतोय, आपण पण बाहेर पडूया. या खादनातून आता आपण बाहेर पडलोय आहे आणि तुम्हाला आता दाखवणार किती खेकडे भेटलेत ते. इकडनं आहे ना किरण दादा आणि आजोबा खादनातून बाहेर पडलेत आहे. आजोबा बऱ्यापैकी भेटले ना इकडे.
हो इकडे भरपूर भेटले.
हां तर तिकडे किरण दादा, किरण दादा ये. तर चला इकडनं ना आता चाललोय आणि तुम्हाला म्हणजे पाण्यात गेल्याच्या नंतर धुवून दाखवणार ना चोरगे, धुवून दाखवणार आहेत आपण किती खेकडे भेटलेत तर. हे बघा मित्रांनो, आपण खाडीतून आलो खेकडे पकडून आणि बघा खेकडे मस्त याच्यामध्ये धुवून घेतलेले आहेत. आणि खेकडी बघा किती भेटलेली आहे. अरे वा, एक नंबर.
ए ए ए
बघा खेकडी, बघा खेकडी या बादलीमध्ये टाकलीत, कारण आपल्याला धुवायची होती ना म्हणून या पाण्यामध्ये टाकलीत.
ए माझ्या पटा
आता तुम्हाला दाखवतो पाणी आता आपण जेव्हा ओतू ना तर किती खेकडे आहेत ती.
ह्याच्यामध्ये पण आहे.
बघा पाणी ओटा बघा, बादलीमध्ये आहेत ना आपण खेकडी ओतून घेतलेत आहेत. आणि खेकडी बघ कसली मोठ्या मोठ्या साईजची खेकडे भेटलेत आपल्याला आहेत.
हा इकडे बघा मस्तपैकी चिकनला हे आलाय, पण आहे.
मोठ्या मोठ्या साईजचे खेकडे आहेत.
आणि आता आपण इकडे खेकडी बनवतोय आपण. बघा इकडे खेकडी, हे सगळे खेकडे आहेत ना,
हे बघा याच्यामध्ये पण खेकडी बघा, खेकडे आणि याच्यामध्ये माराया पण आहेत.
टाका प्लेट.
खेकडे बघा कसल्या मोठ्या साईजचे भेटलेत.
बघा मंडळी चिकन झालं तिकडे. आणि आता या सगळ्या खेकड्यांचा आहे ना.
तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपण गेलेलो खालती खाजनामध्ये, आकडे असतात ना म्हणजे हाताने हात घालतात बिलामध्ये आणि बिलामधून कशा पद्धतीने खेकडे काढतात हे तुम्हाला मी दाखवलं. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ, व्हिडिओ तुम्हाला आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय.